शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBnews TV Maharashtra या चॅनलवर.
महाराष्ट्र खाजगी शाळातील कर्मचारी सेवेच्या शर्ती नियमावली 1981मध्ये नमूद शिक्षक संवर्गाची सेवाज्येष्ठता निश्चित करण्याबाबतच्या तरतुदींचे सविस्तर स्पष्टीकरणाबाबत दिनांक 28 जानेवारी 2025चा शासन निर्णय. यातील संदर्भ क्रमांक 1 येथील अधिनियमातील तरतुदीनुसार लागू करण्यात आलेल्या संदर्भ क्रमांक 2 येथील नियमातील नियम क्रमांक 12 व या नियमाशी संबंधित अनुसूची फमध्ये राज्यातील हा अधिनियम व नियमावली लागू असलेल्या शाळातील मुख्याध्यापकासह शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांच्या सेवाज्येष्ठता निश्चित करण्याबाबतच्या तरतुदी विहित करण्यात आल्या आहेत. संदर्भ क्रमांक 5 व 6 येथील शासन परिपत्रकान्वये या तरतुदी संदर्भात काही नवीन सूचना निर्गमित करण्यात आल्या होत्या. संदर्भ क्रमांक 7 अन्वये संदर्भ क्रमांक 5 व 6 येथील परिपत्रके अधिक्रमित करण्यात आली आहेत. संदर्भ क्रमांक 8 अन्वये उपरोक्त अनुसूची फमधील प्रवर्ग क मध्ये माध्यमिक शिक्षकांचा समावेश त्यांनी आवश्यक ती शैक्षणिक अर्हता धारण केल्याच्या दिनांकापासून करावा, अशी सूचना देण्यात आली आहे. संदर्भ क्रमांक 9 येथील अधिसूचनेन्वये उपरोक्त अनुसूची फमध्ये दुरुस्ती करून काही नवीन बाबींचा समावेश करण्यात आला. तसेच काही पूर्वीपासून लागू असलेल्या तरतुदीचे स्पष्टीकरण करण्यात आले आहे. संदर्भ क्रमांक 9 येथील दिनांक 24/3/2023च्या अधिसूचनेतील तरतुदीमुळे शिक्षक संवर्गाच्या सेवाज्येष्ठतेच्या व परिणामी पदोन्नतीच्या अनुषंगाने संभ्रम निर्माण झाला आहे व तो योग्य त्या स्पष्टीकरणासह दूर करावा, अशा आशयाची काही संघटनांची निवेदने शासनास प्राप्त झाली आहेत. या अनुषंगाने काही न्यायालयीन प्रकरणे देखील दाखल झाली आहेत. संदर्भ क्रमांक 9 येथील अधिसूचना निर्गमित होण्यापूर्वी काही तरतुदीबाबत स्पष्टीकरण करण्याची मागणी शासनाकडे सातत्याने करण्यात येत होती. त्यामुळे अनुसूची फमधील शिक्षक संवर्गाच्या सेवाज्येष्ठतेबाबत व संदर्भ क्रमांक 9 येथील अधिसूचनेतील तरतुदीबाबत सविस्तर स्पष्टीकरण शासन खालीलप्रमाणे देत आहे. प्राथमिक शाळा, माध्यमिक शाळा व उच्च माध्यमिक शाळा याबाबतचे स्पष्टीकरण. महाराष्ट्र खाजगी शाळातील कर्मचारी सेवेच्या शर्ती नियमावली 1981मधील अनुसूची फमधील सेवाज्येष्ठतेबाबतच्या तरतुदी प्राथमिक शाळामधील तसेच माध्यमिक शाळा, कनिष्ठ अध्यापक महाविद्यालये आणि माध्यमिक विद्यालयांना व वरिष्ठ महाविद्यालयांना जोडलेल्या कनिष्ठ महाविद्यालयातील शिक्षकाबाबत स्वतंत्रपणे विहित करण्यात आल्या आहेत. त्यामुळे प्राथमिक शाळा, माध्यमिक शाळा व उच्च माध्यमिक शाळा म्हणजे काय याचे स्पष्टीकरणही सदर शासन निर्णयात करण्यात आलेलं आहे. या शासन निर्णयातील महत्त्वाचे स्पष्टीकरण म्हणजे महाराष्ट्र खाजगी शाळातील कर्मचारी सेवेच्या शर्ती नियमावली 1981मधील नियम क्रमांक 12 व त्या नियमाशी संबंधित अनुसूची फमधील तरतुदीनुसार खुलासा देण्यात आलेला आहे.
अनुसूची फ मधील नियम क्रमांक 1 अन्वये प्राथमिक शाळांमधील शिक्षकांचे सेवाज्येष्ठता निश्चित करण्याबाबतची तरतूद विहित करण्यात आली आहे. या नियमाचा माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांमधील शिक्षकांच्या सेवाज्येष्ठतेशी कोणताही संबंध नाही. या नियमानुसार प्राथमिक शाळांमधील शिक्षकाची सेवाज्येष्ठता त्याने या पदासाठी विहित करण्यात आलेली शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता धारण केल्याच्या दिनांकापासून ग्राह्य धरणे आवश्यक आहे. याचाच अर्थ नियुक्तीच्या वेळी संबंधित शिक्षकाने आवश्यक अर्हता धारण केली असल्यास त्याची सेवाज्येष्ठता सेवेत रुजू होण्याच्या दिनांकास निश्चित करावे लागेल. प्राथमिक शिक्षकाने विहित केलेल्या आवश्यक अर्हतेपेक्षा अधिकची अर्हता धारण केली असल्यास अशा अर्हतेच्या सेवाज्येष्ठतेसाठी विचार करता येणार नाही. अशी अर्हता केवळ एक अतिरिक्त अर्हता समजण्यात यावी. प्राथमिक शाळेतील शिक्षक अशा सेवाज्येष्ठतेच्या आधारे त्या प्राथमिक शाळेत मुख्याध्यापकाचे पद मंजूर असल्यास मुख्याध्यापक प्राथमिक शाळा या पदावर पदोन्नतीसाठी पात्र असतील. अशा प्रकारे सविस्तर खुलासा दिलेला असून उपरोक्त संपूर्ण विवेचन विचारात घेऊन संदर्भ क्रमांक 1 येथील अधिनियम व 2 येथील नियम लागू असेल त्या शाळातील शिक्षक संवर्गाची ज्येष्ठता निश्चित करण्याची खबरदारी संस्था व्यवस्थापनाने घेणे आवश्यक आहे. संदर्भ क्रमांक 9 येथील अधिसूचनेतील तरतुदीचा चुकीचा अर्थ लावून ज्येष्ठता निश्चित करण्यात आली असेल व त्यानुसार पदोन्नती देण्यात आली असेल तर ती ज्येष्ठता तात्काळ सुधारित करण्यात यावी व पात्र व्यक्तीस पदोन्नती देण्यात यावी, असे स्पष्टीकरणही सदर शासन निर्णयात दिलेलं आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने तुषार महाजन, उपसचिव, महाराष्ट्र शासन याने निर्मित केलेल्या दिनांक 28 जानेवारी 2025च्या शासन निर्णयामुळे राज्यातील शिक्षकांचा सेवाज्येष्ठतेचा प्रश्न मार्गी लागेल अशी अपेक्षा.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBnews TV Maharashtra या चॅनलवर.